गुलाब मामाची पोरीला झाली सुट्टी.
सुट्टी झाली का तिला?
हो.
त्या पोरी बरं वाटतं आता?
लय चांगलं.
आपलं काय म्हटलं?
आपल्याला अजून नाही सुट्टी. सुट्टी कसं काय असणार?
किती दिवस म्हणतात?
ते सांगत नसतात. आहे की नाही? सांगत.
मी जाऊ का मग?
दोन फटके घेऊन आला.
काय?
अंगात
फाटके आहे काय? नाही, ते म्हणे आता ते हे निघतात ना म्हणे. मग ज्या दिवशी चेक करायला लागत होती, मी काही चेक नाही केली.
आता अंग धुवून आली तर.
असं असं.
नाहीतर आम्हीच पाहिजे.
चेक केलं असतं तर माहीत झालं असतं. हाय सर्वांना, हाय, हॅलो.
एक बाटली
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहेत सर्व? आम्ही आलेलो आहोत बाबा दवाखान्यामध्ये मुलांना बघायला आणि रोजिताला बघायला.
जायले तर ते 5 रुपये देतात. मग आम्ही गेले दोन बकेट, एक बकेट तिची माईने दिलं. दोघी एक एक बकेट ना आम्ही एक एक बकेट.
हॅलो. चला, पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा बरं. काच्यावर?
कैलास दादा नमस्कार. आमचे तुषार दादा म्हणतात. दादा नमस्कार तुम्हाला पण. कशा आहात दादा? मस्त आहे मी. तुम्ही कशा आहात? दवाखान्यामध्येच आहे दादा आता. जस्ट आलो. बरं आहे, सर्व व्यवस्थित आहे. जेवण झालं का दादा? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये तुषार दादा. वहिनी आणि बाळ कसे आहेत? दादा वहिनी मस्त आहे, बाळ काचेतच आहे दादा अजून, ते पण बरे आहे दादा. तुम्ही कशा आहात दादा? आसिफ मुल्ला, काय म्हणतो, सत श्री अकाल बाबूजी. ओके ओके, सत श्री अकाल जी. मुल्ला जी, कैसे हो आप? चैनल पे नए होंगे तो चैनल को सब्सक्राइब कीजिए. हो दादा, जेवण झालं. कुठे आहे दादा, कामावर आहात की काय? मी आता दवाखान्यामध्येच आहे बघा. दवाखान्यामध्येच आहे मी आता. जस्ट आलो, 10 मिनटं झालेत दवाखान्यामध्ये येऊन. हो येईल काचेतून लवकर बाहेर, ते छोटे आहेत ना. हो दादा, म्हणूनच. हो दादा, येतील, लवकरच येतील ते. काळजी करायची काय हे नाही आहे, पण थोडीशी काळजी आहे दादा, कारण जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत थोडी काळजीच लागलेली आहे. हो का? कोंबडी खाल्ली का? का कोंबडी खाल्ली का कोणी? हो दादा. मुल्ला दादा, काय म्हणताय तुम्ही? तुषार दादा बोला ना, काय म्हणताय बाकी? कुठे आहात, कामावर आहात का तुषार दादा? सर्वांनी फास्ट फास्ट कमेंट करा बरं. सर्वांनी फास्ट कमेंट करा मला. हो, अच्छा अच्छा. दादा काल पण नव्हता तुम्ही लाईव्हला, कुठे गेला होता? मी बघितलं तुम्हाला, लाईव्हला नाही आलात तुम्ही काल. मी ॲक्च्युली काल लाईव्ह घेतलीच नाही जास्त, अजिबात नाही घेतली, पण तरी परवाच्या लाईव्हला पण तुम्ही नव्हतात. कुठे गेला होतात? सर्व ठीक आहे ना तुषार दादा? बोला तुषार दादा बोला. ओके, म्हणजे तुषार दादा काय म्हणतात, दादा आजारी होतो आणि थोडा बिझी पण होतो. अच्छा अच्छा. दादा काळजी घ्या दादा, उन्हामध्ये बाहेर फिरू नका.
आणि काम आणि बिझी पण होतात. बरं बरं, बिझी होतात तुम्ही, बरं. आणि काळजी घ्या. दवाखाना तब्येत बरी नसेल तर दवाखान्यामध्ये जा दादा. तुषार दादा. बाबू काय म्हणतात, बायको कुठे? बायको दवाखान्यात आहे दादा. बाबू दादा. तुषार, हो नक्कीच. हा तुषार दादा. काय तुषार दादा, लाईव्ह पण घेणार नव्हतो पण इकडे आलो. सर्व व्यवस्थित असलं ना दादा, लाईव्ह घ्यायला खूप बरं वाटतं. आणि जर का दवाखान्यामध्ये आल्यानंतर जर माहीत पडलं ना प्रॉब्लेम झाला दवाखान्यात जास्त असं आहे तसं आहे, तर मग मग मुळीच इच्छा होत नाही आहे लाईव्ह घ्यायची. आणि जेव्हा लाईव्हला नसले म्हणजे व्यवस्थित असले ना सर्व, तेव्हा नक्कीच घेतो मी लाईव्ह. खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांनी भरभराटीचा कमेंट करा आणि चॅनलमध्ये नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो नक्कीच. सर्वांनी भरभराटीचा कमेंट करा, पटापट कमेंट करा बरं सर्वांनी.
ते पावडरचं आहे ते मग लढती ते खायला देतात ना. येतोच नाही. खात नाही ते कालच टाकून दिला.
तू जेवली?
नाही, मी नाही जेवलो.
जेवण तुम्ही?
मी बाजून पेढा आणले, मग पेढा.
हो काय? बेबाजीले मयाचे.
कसं बाब्यान साधं वादो तसं मग विचार की नाही कैलास तुला खरं सांग.
काही नाही विचारलं मग ते एकच दिवस.
अरे खरं सांग कैलास, मी विचार केलं बा तुला.
मी गेलतो या चाललो होतो तिकडे.
9 महिना झाल्याशी म्हटलं.
बरं बरं, ठीक.
मी विचार सांगा.
आता आलता तो.
बर.
9 महिना झाले तेव्हा चाललं. तुझ्याकडे चांगले आहेत का नाही शिकले?
हम्म.
काही टेन्शन नाही. मस्त हाका मारता तुझे एक रुपया काही नाही. असे मोठं लागला तोंडायचे.
तू गेलती काय सकाळी?
आता सध्याच काय
अंदर गेलती का तू?
पोरगा तिकडे गेला की लढते म्हणते. दुसरा पोरगा तर पिऊला बाजूला
आता बरे आहात?
जसं
लढेलेच ते आता.
लढतात का?
आता समजीन त्या रिक्षाचा पोरगा लढेल त्याची जीवावर येत जाय.
आता थांब ना मग.
मी म्हणून तर थांबून ना राहिलो घरी. लढले की.
नाही मारत नाही लोक.
त्या रिक्षाचा तुम्हाला म्हणे दवाखाने नाही दिसत, तो पोरगा लढते इथला तर. अरे बापा, काय तुम्ही काय सांगा.
नाही रे, नाही, लहान लेकरू लढते.
सांग बा.
कैलासले दोन लेकरं समजेल आता कसे लढतात
आता पाहिजे तसे लढतील तर आता बरोबर पण भावजी काय काय लढते.
नाही बोलता येते का? लेकरू आहे ते.
सांग बा, लेकराला समजते काय?
तुला 12 महिने तुला आट काढला की ते एकदा काय वाटून राहिलं.
आता मा भावाच्या लेकरायचा किती आट काढला आता बिचारे.
दोघच भाऊ खेळतात, घ्यायला नाही पाहिजे कोणी.
नाही, 12 महिने मग भारी झाला फुटबॉल.
हम्म.
12 महिने झाले भिजायच्या अगोदर.
नाही, आणि कोण म्हणे ते आम्ही चाले मग भावाचे समजा.
बारिश होते का तिकडे भाऊ? नाही नाही, इकडे अकोल्यामध्ये बारिश नाही आहे दादा, पाऊस नाही आहे इकडे.
एकाचं एवढं मोठं आहे.
तुम्ही गाव कुठलं आहे दादा तुमचं म्हणला दादा? आसिफ दादा, गाव कुठलं आहे तुमचं? गावाचं नाव सांगा ना.
बारका आहे. कसं राहते चित्ते नाल्या.
नाव बाई आता
आसिफ दादा, गावाचं नाव सांगा ना तुमच्या.
कुठं तो दवाखान्यात टाकतात काही
हो.
अच्छा, मुंबई. मी इकडे आहे दादा अकोल्याला.
एवढं मस्त मुंडिया.
मी पण मुंबईलाच असतो, पण अकोल्याला आहे दादा आता.
नाचू का?
विदर्भाच्या इकडे अकोला आहे ते.
बरं आणलं इकडे बापा. काय झालं नसतं बाबू.
मस्त गेलता याच्या मनात
डोंगरी.
फोटो काढले असते.
डोंगरी काय डोंगरी दादा?
काहीच काढले नसते चांगलं.
माझ्या मुंबई डोंगरी. बरं बरं.
गरम होते पण ती.
हे वालाचं पाणी आपल्या गावचं पेशंट.
थंड चालते का ते पाणी?
थंड नाही, गरमलं झालं ते, साधं झालं. गावापासून आणलं ना ते. जास्त हे आहे, पाय बरं.
थंड आहे.
हे बॉटल ठेवा आता तुम्हाला. एक बॉटल आणली हे सट भरून.
आपल्या घरची आणली काय?
आपल्या घरचीच आहे.
होती आपल्या घरी आणली.
हम्म.
बापूले कमी आणली जाते.
भारी गरमी असेल तिकडे दादा, विचारूच नका, एवढी गरमी आहे इकडे. भरपूर गरमी आहे दादा, तुम्ही बघू शकता, हालत लय खराब झाली. शेगाववरून अकोल्याला दवाखान्यामध्ये 52 ते 55 किलोमीटरला यावं लागतं दादा दररोज मला, सकाळ संध्याकाळ. भरपूर गरमी आहे दादा इकडे, काय सांगू तुम्हाला. खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सर्वांचं जेवण झालं का सांगा पटापट आणि रिप्लाय करा. कमेंट करा, कमेंट करा, पटापट कमेंट करून सांगा तुमचं गाव कुठलं आहे आणि कोण अकोल्याचं आहे ते पण सांगा मला, कारण मी आता अकोल्यामध्ये आहे. पटापट सांगा अकोल्यामधलं कोण आहे. सर्वांनी कमेंट करा. सर्वांनी पटापट कमेंट करा मित्रांनो.
खूप संख्येने लाईव्हला येतात मित्रांनो. मित्रांनो, कमेंट करा मला. कमेंट केला तर मी पटापट तुम्हाला रिप्लाय करतो. कमेंट करा प्लीज, पटापट पटापट कमेंट करा. आणि तुम्ही सर्वांचं जेवण झालं का ते पण कमेंट करून सांगा.
नाही ना. मग येतच नाही येत.
चल, मी जाऊ का बाहेर तिकडे गुलामामाच्या तिकडून येतो एकदा. तुम्ही काय तुमचे कामं करून.
भाकर खाय.
भाकर नाही खात मी.
हा.
जेवत नाही मी, जेवणार मग. हे पाहिजे, माझी बॅग आहे, थैली आहे, त्यात त्यात ते पपया आणि ते हे आणली तिच्यासाठी सफरचंद. तिकडे शेगावात मस्त भेटतात, इकडे नाही का?
सफरचंद खोकल्याचं चालतं आता.
हा.
सफरचंद नाही चालते ना बाबा.
सफरचंद नाही चालतात ना खोकल्याच्या ना.
मग राहू दे सफरचंद, राहू दे. पपया चालेल ना?
हा, पपया चालते.
आणि टरबूज?
नाही.
टरबूज.
ते आणलं असतं मी ना.
नाही, थंडीच नको आणू बाबा.
थंडीच आहे ते.
बरं बरं. पागल है क्या? शुभेंद्र दादा, सुभादर दादा, सुभादर दादा. नाही नाही, आम्ही पागल नाही आहे दादा. काय करतोय का? तिथून दगड वगैरे मारतो का हो? रणधीर दादा, मला दगड वगैरे मारतो काय आम्ही इथे? पागल म्हणताय तर आम्हाला. आम्ही पागल नाही आहे दादा. बघा, आता हॉस्पिटलच्या बाहेर चाललोय मी इकडे.
आजी संग जातो कागदपत्र मग करावं लागेल.
सर्वांनी पटापट कमेंट करा मित्रांनो. कमेंट जर कमेंट केली ना तर मी थांबणार नाही. मी पटापट पटापट रिप्लाय करतो. सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा. हा, कशा आहेत तुम्ही? सर्वांचं जेवण झालं का? भाई, मी आता दवाखान्यामध्ये आहे. सॉरी हा, मी जरा मला फोन आला होता, त्याच्यामुळे मी तिकडे गेलो. मी आलो. वाव, महेश दादा नमस्कार. हाय कैलास दादा, तुषार दादा, केवल दादा, नमस्कार. नमस्कार शीतलताई, कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? शीतलताई कालपासून लाईव्हला नाहीत बाबा, काय झालं? काही करमेना झालं बाबा, तुम्ही लाईव्हला येत नाही तर. नमस्कार तुम्हाला. जेवण बोला ताई, चालू आहे बाबा धावपळ धावपळ, काय कुठे जायचं काय जायचं. अ मामा, हाय शीतलताई, कशा आहात? आमच्या तुषार दादा विचारतात शीतलताईंना कशा आहात. काय होत आहे, कुठे आहात बाबा तुम्ही, दिसत नाही काय नाही. तुम्ही नाही दिसलात तर आम्हाला करमत नाही शीतलताई. ऊन भरपूर आहे मित्रांनो इकडे आमच्या विदर्भामध्ये, अकोल्यामध्ये तर भरपूर ऊन आहे. गेलो वर थांबलो. तुम्ही झाली का सुट्टी तुम्हाला? आज चालले का तुम्ही?
3 वाजता होईल आता.
ते बरी आहे बाई, ते लाईनी पोरगी काचत आहे ते.
चांगली आहे ती तब्येत.
चांगले आहे. काय म्हणतात डॉक्टर, घेऊन जा म्हणतात आता.
हा.
नाही म्हटलं कोणी तुम्ही 2 दिवस ठेवायचं असेल तर ठेवा.
हा, नाही म्हणत ना, चांगली झाली म्हणत आता.
मग ठीक आहे, मग चला बा. आता कसं लहान लेकरू आहे आमचं, काही नाही आमचं काय बाबा, आम्ही आता आमचा काय भरोसा आहे, 1 महिना लागते, 1.5 महिना लागते, 15 दिवस लागते.
तुमच्या पोराचं? हो. नाही नाही, काढाच लागतात दिवस.
काढा वाटतं ना.
हा.
आम्ही तो अंदाजे फुल मग.
हो ना, मी येतो तिकडे, चला.
चला मग.
चल.
हे माई आजी गिजी येलाय तटी.
हां.
कुठे?
वर येला ना आजी बी.
गेला का?
हा, ते येतो म्हणत नाही इकडे, म्हणून तर तुम्हाला सांगायला आलो पाहायले.
बरोबर आहे.
ते बेबा बुडी, बेबा आजी सगळे येलात ना. हम्म. आलेत केवल दादा, गाडी घेऊ भेटली का?
डबा आणला का मग?
नाही, डबा डबा नाही आणला, तिकडे गेलो नाही मी. हे म्हणत हाय डबा आणि इकडे पण भेटते. मी म्हणलं नाही, बाहेरचं घ्या म्हटलं.
अरे अरे अरे, मग थोडं होत्या ना शिल्लक.
आमचं नाही नाही, मी ना माली बहीण म्हणे डबा घेऊन जा म्हणे, पण मी आपलं जाऊ दे, तुझ्या गावात कोणी एक तुम्ही बाईक घेऊन काही अकोल्यात येऊन नाही राहिलो.
मला वाटलं तुम्ही घरून आणली.
नाही ना, एखाद्या दिवशी चालते मामी, जाऊ द्या रोज रोज.
हा बाय, मी काय म्हणतो, पोळे फक्त भाजी घेऊन यायची.
हा. हं. बरं चालते मग, त्याच्या संध्याकाळसाठी कामाचं आहे. कैलास दादा, जेवण झालं का? नाही केवल दादा, माझं जेवण नाही झालं. तुमचं जेवण झालं का?
हा बाय, वरण भेटते ना अटी.
सर्वांचं जेवण झालं का सांगा. हो, तकले भेटते.
हा, तितकं घेऊन या वरण.
हम्म, बरोबर.
पोळ्या हे सवी नाही ना.
हम्म हम्म हम्म.
पोळ्या रायती आहे.
बरोबर. मग हे आता हे कुठे आहेत बाईन, हे कुठे वर आहेत का तिकडे?
संध्याकाळी तेच काम नाही, खाली आहे.
खाली.
कुठे दिसले नाही मला.
खाली आता याच्याकडून नाही.
अरे बाबा रे, हे गाव सर गाव आपलं गावचेच येऊन राहिले हे बाय. आमच्या गावचे काही इकडे दवाखान्यात सगळे.
काय काय बरी आहे की तब्येत?
तो गेला जुळून डबल आता हे आहे.
म्हणजे
डबल आता त्याला ऑपरेशन करायला सोमवारी बोलावलं.
आता काय झालं?
कच्चं बटर बांधलं.
कच्चं बांधलं. आता सोमवारी या म्हणतात.
हा.
मग आजच काऊन नाही? आजचं विहिरीत पडला.
विहिरीत. हा.
जाणून कुदी मारली काय?
नाही ना, टपरा खोल्याले. काय झालं?
मग विहिरीत काल कुदा लागते जाणून बुजून? गाडी भेटली का? 5 मिनिटात चुकत होती गाडी, पडत पडत गेलो. अरे बापरे. बरं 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 बरं. शीतलताई हसताय. तुषार दादा नमस्कार. तुषार दादा नमस्कार तुम्हाला पण. केवल दादा म्हणतात आमचे. का जाऊ द्या का आता काय चाललंय का? जाऊ द्या, नाही तर मी येतो मग जरा भरांते ते अटीचात भेटू. तुम्ही या पाहून. नागपूरला चालले का ते? मग आता कसं हो बा? तो दादा घरी आहे काय? तो दादा अनंत दादा? अरे बापरे. जाऊ द्या, येतो मी जरा भरानं. अरे शीतलताई, केवल दादा, आमच्या गावची पेशंट आहे एक, तिचं हृदय थांबलं होतं. अकोल्याला झाले त्याला 1 महिना झाले मेन हॉस्पिटलमध्ये. आता त्यांना सांगितलं की बाबा नागपूर घेऊन जा त्या मुलीला. तर आता त्यांना ते गेलेत मामा वगैरे ते मामी बघायला. त्यांची पण मुलगी होती, त्यांची मुलीची डिलिव्हरी झाली तर ते नॉर्मल झालं. आणि मुलीला काहीतरी श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता छोट्या मुलीला. तर त्यांना ते आता बरी झाली, काचा ठेवलेली होती ती आता बरी झाली. आणि आता ते दुसरी एक मुलगी आहे तिला नागपूर सांगितलं जायला. आणि एक आमच्या गावाच्या बाजूचा आहे, त्या त्या माणसाचा भासा, त्याचा प्लस्टर तो इरीत पडला. तो इरीत पडला तर <laughs> काय करायचं देवाच्या नावानं काय. ताई ऊन बघा किती आहे बाबा, या उन्हानं ना जीव कावला बघा. हा जोर आहे का? घरी चालले काय? कोणत्या गावाला चालले तुम्ही आता?
मी आता बाळापूरला उतरलो होऊन जातो काय करू?
बाळापूरले जा बा मग आता. मी येणार आहो, पण संध्याकाळी येणार आहो.
बरं, त्या आनंदाच्या बाय आईला सांगतो म्हणा तो.
तुम्ही गेलते का त्याला पाहिले त्या पोरीले?
नाही, मी गेलो नाही त्याच्यात.
मग जा ना तटीच ऑटो घेऊन 10 मिनिटासाठी.
अरे हे ते मॅळातल्या आम्हाला तर पहिले जाऊ हिंदू
बरोबर, ते पोरीला चांगला अकोला या नागपूर न्याले.
आज
मग म्हणून तर म्हटलं ते म्हणून जा म्हटलं 2 मिनिटं.
डबल जास्त झाली आहे.
काय कराय नागपूर चांगल्यावर.
तो तर घरी आहे, तो म्हणे मी येत नाही.
अरे पण त्या पोरीला नागपूर चांगलं डॉक्टर बोलले की बा, जसं डॉक्टरशी बोलतो की बा साहेब आम्ही गरीब आहोत, अटीच करा, काय करायचं. डॉक्टरनं जर म्हटलं अटीच करतो तर ठीक आहे, जर डॉक्टर बोलले नाही इकडे जमणारच नाही, तुम्हाला नागपूरला न्यावं लागेल.
तेवढं पाय मग तू मी हे आम्हाला याटो अंदर नाही सांगला, त्यानं पाण्याचा सांगला.
तुमच्या मतानं बा मग आता काय, मी तर आता अटी जाऊ तर मी कधी जाऊ शकतो, पण आजच्या तारखेत मी बी जाणार आहोत.
हा. हो नाही, बरोबर. हो हो हो.
अहो शीतलताई बोला ना बाबा. आज खूप भारी वाटतंय लाईव्हला आलात हे बघून. हो हो हो, केवल दादा बरोबर बोललेत. शीतलताई बाबा 3-4 दिवस झाले लाईव्हला नाही आहेत. तुषार दादा जेवण झालं का? केवल दादा म्हणतात. मी घेणार नव्हतो लाईव्ह, पण इकडे सर्व ताई व्यवस्थित असलं ना, मी मगाशी पण बोललो, तर जेव्हा दवाखान्यात होतो ना सर्वांशी बोलून मग मला बरोबर समजतो की सर्वांचं मूड कसं आहे. कारण कसं आहे ताई, आल्या आल्या त्यांना विचारतो मुलं कशी आहेत, रोजिता कशी आहे, सर्व व्यवस्थित असलं ना तेव्हाच मग मी बाहेर येतो, लाईव्ह घेतो. आता ते सर्व तिकडे जेवतायत वरती, आजी आली, गावच्या 4-5 बायका आल्या, म्हणजे आजी, काका, काकू वगैरे हे सर्व आल्यात. तर म्हणलं चल आम्ही इकडे थांबतो आणि तुम्हा सर्वांशी गप्पा करतो. शीतलताई बोला ना, कुठे आहात? हाय हाय दादा नमस्कार. वहिनी तब्येत कशी आहे? दादा तुषार दादा मस्त आहे तिची तब्येत, फक्त मुलांनाच ते काचा ठेवलेलं आहे. मुलांचा पण काय टेन्शन नाही, बरं आहे ते पण. केवल दादा आणि काय म्हणतात दिव्यानी ताई का? हाय दादा नमस्कार. नमस्कार ताई, कशात तुम्ही? दिव्यानी ताई नमस्कार. केवल दादा असे म्हणतात. शीतलताई नमस्कार, आमच्या दिव्यानी ताई म्हणतात. हे कुकडे गेले आता होते ना मग. शीतलताई नमस्कार असे आमचे दिव्यानी ताई म्हणतात. कुठे गेलेत? हो नमस्कार केवल दादा. शीतलताई नमस्कार, दिव्यानी ताई म्हणतात. दिव्यानी ताई जेवण झाले का? केवल दादा असे म्हणतात. काय हो, जेवण झालं का सर्वांचं? सांगा आमचे, पटापट पटापट कमेंट करा.
का हो?
बोला.
काय कशी आहे पोराची तब्येत?
बस काहीच वादा नाही, टकाटक आहे.
काय म्हणतात कधी?
काय सांगा, कधी म्हणतात बा सुट्टी होते एक दोन दिवसात.
आता किती दिवस झाले?
आता 4 दिवस.
किती तारखेला आले होते?
23.
मी बी 23 तारखेला आलो, गुरुवारी आलो होतो वाटते.
असं वाटतं बा. हा, बुद्ध जयंतीला आता.
बुधवारी की गुरुवारी आलो मी.
गुरुवारी.
नाही दादा, जेवण नाही झालं. बरं बरं, नाही दादा, जेवण नाही झालं.
आता सोमवार आहे ना?
हो ना बा, आता तुमच्यापेक्षा आम्हाला लय टाईम लागते.
गुरुवार आता गुरुवार. काय करा मग ते?
तुम्हाला एवढं नाही लागणार टाईम, आम्हाला जास्त लागणार आहे.
ते होते. ते वरचं दूध पेलं की नाही पाहिजे, म्हणजे लेकरांना मग
ते दूधच देऊन नाही राहिले ना, ते नाहीच म्हणून राहिले काय. आहे इथेच. Okay okay okay. शीतलताई कुठे जाता बाबा? शीतलताई नसल्यात ना. शीतलताई कुठे गेलात तुम्ही? काय वा, झाली का सुट्टी?
हो वा, आज होईल तुम्हाला.
आमचं काही खरं नाही, आम्हाला लय टाइम लागते अजून.
अरे यार.
आता काय करसान मग?
लेकरं
आहे इथेच आहे. झाली काय बॅग भरून शीतलताई? शीतलताई, झाली का तुमची तयारी? मग आता तुम्ही डायरेक्ट कालखेडे जात असाल की तुमच्या घरी?
नाही, घरी.
तुमच्या घरी.
घरी.
मामी तिकडेच येतील की इकडे?
नाही, आई घरी जाईन.
आता बरं आहे ना, टेन्शन नाही ना.
टेन्शन नाही.
कैलास दादा, एका ठिकाणी थांबा ना कुठेतरी. अहो, आमच्या गावचे होते हे, तर ते शोधत होतो मी इकडे तिकडे. काय आता सुट्टी झाली ना, तर घरी जाणार आहेत ते आता. मामा तिकडे गेले त्या पोरीले पाहायला.
हो ना, ते पोरगी हे आहे ना गावी.
जातो ना मी बी.
तुम्हाला कधी होते आता?
आमचं काय खरं नाही, किती काय माहित किती दिवस म्हणतात आता काय. ते पोराची एका तब्येत नाही ना, आणि त्याचं वजन बी कमी आहे ना.
एक पोरगा चांगला आहे त्याचा दादा.
एक पोरग टणटण आहे फक्त, ते हा एकच अवली आहे हा लायना.
लायना.
हा सुरूच राहते काय ना काय याचं.
ते जुना व्हायला राहिला ते.
लायण्याची तब्येत खराब आहे.
हम्म.
पहिले मग दादा सोनोग्राफीत बी सांगितलं होता 2 लाख.
हो, पण तवाच मग सोनोग्राफी.
ते करायला लागलं. शीतलताई, दिव्यानी ताई तुम्हाला नमस्कार करत आहे. केवल दादा म्हणतात लाईक केले दादा, धन्यवाद.
तर मग काल मावानं चालला होता ना मुलगा मित्र तू खरेदी काय नाही
अरे नेटवर्क प्रॉब्लेम नाही आहे.
मग फक्त मावाचं चालतो.